रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंढरीत झाली चोरी आळ आला जाणीवरी. पंढरीत झाली चोरी आळ आला जाणीवरी. हो पंढरीत झाली चोरी आळ आला जनिवरी. विठ्ठलाचा गेला हार आळ आला जाणीवर. विठ्ठलाचा गेला हार आळ आला जाणीवर. पंढरीत झाली चोरी आळ आला जनिवरी. पंढरीत झाली चोरी आळ आला जनिवरी. रुक्मिणीचा गेला झगा जनीच्या घरी बघा. रुक्मिणीचा गेला झगा जनीच्या घरी बघा. पंढरीत झाली चोरी आळ आला जनिवरी. पंढरीत झाली चोरी आळ आला जनिवरी. सत्यभामाची गेली चोळी जाऊन बघा जणीच्या घरी. सत्यभामाची गेली चोळी जाऊन बघा जणीच्या घरी. पंढरीत झाली चोरी आळ आला जनिवरी. पंढरीत झाली चोरी आळ आला जनिवरी. तुक्याचा गेला विणा वैकुंठी झाला जमा तुक्याचा गेला विना वैकुंठी झाला जमा. पंढरीत झाली चोरी आळ आला जनिवरी पंढरीत झाली चोरी आळ आला जनिवरी आळ आला जनिवरी आळ आला जनिवरी. धन्यवाद.